चार महिने आपण प्रत्येक मतदार मतदारसंघाचा विधानसभा मतदार मतदारसंघाचा तालुक्याचा दौरा करतोय हा दौरा करता करता शेवटी आपण आपल्या होम बीच वर आज सांगली मिरजेत मिरजेचं वातावरण जे दिसतंय ते बघून आपल्या सगळ्यांना आनंद होतोय पण मी तुम्हाला सांगू इच्छितो हो की ज्या पद्धतीनं या मिरजेचं वातावरण निर्मिती झाली त्या पद्धतीने ह्या मिरजेचं वार हे सांगली लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक गावागावात प्रत्येक <स्थाँगाँ> गावागावात हा सांगलीचा स्वाभिमान जमण्यासाठी विशाल पाटला वाड्या वस्तीवरती शहरातली प्रत्येक ठिकाणी माणसा आता म्हणतात की खूप झालं आम्हाला बदल हवे आम्हाला बदल हवा होता आम्हाला चांगला उमेदवार हवा होता चांगला उमेदवार मिळू नये म्हणून काही मंडळींनी सेटलमेंटच राजकारण केलं कुणाला तरी उभं करायचं कुणाला तरी नाटके करा लावायची आणि ही जागा आपल्याला मिळू नये या सगळे प्रयत्न करा काँग्रेस पक्षाचा विचार या जिल्ह्यातनं संपवण्याचा डाव कुणीतरी आहे आणि हा डाव आखत असताना जाणून बुजून हा सगळं सापर काँग्रेस पक्षाच्या नावावर सोडायची गरज त्यांना वाटते मी काही स्वार्थासाठी लढतो नाही तुमच्या सगळ्यांच्या आशा आकांक्षा या माझ्यात आहेत हे मी समजतो तुम्हाला प्रत्येकाला पाहिजे होते की एक चांगला उमेदवार लढावा वसंत दादाच्या विचाराचा काँग्रेस पक्षाच्या विचाराचा उमेदवार लढावा म्हणून तुम्ही मला या ठिकाणी उभं केलं हे जी मला झाली नाही आणि म्हणून जेव्हा मला ऑफर आल्या माघार घ्या राज्यसभा देतो माघार घ्या विधान परिषद देतो त्यावेळी मी त्या लोकांना सांगितलं माझ्याकडनं कधी होणार मला आभार आली शिवसेनेतनं उभा राहा तुम्ही मागच्या उभार उभारला होता यावेळी शिवसेनेचं मी म्हणलं मागच्या उभारलो माझ्या पक्षाने आदेश दिला होता मी उभारलो दुसऱ्या दिवशी काँग्रेस पक्षाच्या कामाला मला भाजपने खूप आभार दिले की तुम्ही भाजप पद्धत राहा मी त्याला कधीही मान्य करणार नाही म्हणून सांगितलं मग शिवसेनेची ऑपरणी कसे स्वीकार ठरवलंय मला ह्या दादेवादी कुठलाही शक्तीकडे जायचं नाही तर मला एक एक पक्ष माहीत आहे तो आहे माझा काँग्रेस पक्ष माझा जन्म ह्या काँग्रेस पक्षात झालेला आहे वसंतदा घडवलेला आहे काँग्रेस पक्षात माझा जन्म झाला आहे आणि मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझा काँग्रेससाठीच काम करत राहा माझ्या वडिलांची माझ्या आजोबांची आमच्या चार चार ती पिढी आता काँग्रेस पक्षासाठी लाभतात म्हणून काँग्रेस पक्षाचं धाडस होत नाही विशाल पाटलाला निलंबन <प्रावी> करायचं काँग्रेस पक्ष आपण चालवतो काँग्रेस पक्ष विचारधारा आपण पुढे लिहिलेली आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी परवा दिवशीच्या कार्यक्रमात घ्यावं आज वेळ अभावी मला बोलता येत नाही आहे मात्र पुढच्या कार्यक्रमात सविस्तर भाषण आपण त्या ठिकाणी देऊ आपण सगळे आलात पाच तारखेला सकाळी नऊ वाजता या ठिकाणी जमूया मिरजेची ही गल्ली मोकळी दिसली पाहिजे नाही सगळ्या सगळे रस्ते जॅम पॅक करायचा आहे तुम्ही आलात माझा ऐकून घेतला आम्हाला उशीर झाला बदला आम्ही